Breaking news. उरणमध्ये एका बावीस वर्षीय यशस्वी शिंदे या मुलीची निर्घृण हत्या. उरण सातराटीमध्ये एका बावीस वर्षीय मुलीची निर्घृण हत्या करण्यात आली. उरण हायस्कूलजवळ राहणारी यशस्वी शिंदे गुरुवार दिनांक पंचवीस सहा दोन हजार चोवीस ही घरी न आल्याने तिच्या कुटुंबियांनी तिचा शोध घेतला, मात्र ती कुठेही आढळून आली नाही. त्यानंतर तिच्या कुटुंबियांनी यशस्वी शिंदे हरवली असल्याची तक्रार उरण पोलीस स्टेशनमध्ये नोंदवली. सव्वीस जुलै रोजी रात्री उरण कोर्ट नाका येथे पेट्रोल पंपाजवळ एका तरुणीचा मृतदेह अवस्थेत शरीर आढळले. मृत शरीराला इंदिरा गांधी ग्रामीण शासकीय रुग्णालयात उरण येथे नेण्यात आले. मृत शरीराची ओळख नातेवाईकांना पटली. सदरचे शरीर बेपत्ता झालेल्या यशस्वी शिंदे यांचेच आहे असे तपासातून निष्पन्न झाले. तिच्या शरीरावर विविध वार करून तिची हत्या केल्याची बाब समोर आली. यशस्वी शिंदे यांची हत्या कोणी केली, तिचा खून कशासाठी करण्यात आला, या सर्व प्रकारची चौकशी उरण पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस राजेश पाटील व त्यांचे सहकार्य करीत आहेत. माणुसकीला कलिमा फासणारी ही घटना आहे, त्यामुळे आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी नातेवाईकांची मागणी आहे.
आज पहाटे सव्वा दोनच्या सुमारास उरण रेल्वे स्टेशनच्या समोर रस्त्याच्या पलीकडे एका झाडीमध्ये एका मुलीचा मृतदेह मिळून आलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही बी एन एस कलम एकशे तीन प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. आणि सदर मुलगी ही बेलापूर या ठिकाणी नोकरीस होती. त्या दिवशी ती हाफ डे घेऊन लवकर आलेली होती आणि अंदाजे दुपारी साडेतीन ते चारच्या सुमारास कदाचित तिच्याबरोबरची ही दुर्घटना घडलेली असावी असा प्राथमिक तपास आहे. यापुढे आरोपी नक्की कोण आहे याच्या अनुषंगाने आम्ही सखोल तपास करत आहोत आणि पुढील तपास अजून चालू आहे.
सर, असं म्हटलं जातं की लव्ह जिहाद.
नाही, सदर प्रकरणामध्ये आताच या विषयावर काही बोलणं खूप प्रीमॅच्युअर होईल. याच्यामध्ये आरोपी आपण अजून निष्पन्न करायचा आहे. त्याच्यामध्ये नक्की आरोपी कोण आहे, त्याने कोणत्या कारणाने हा खून केलेला आहे, या सगळ्या गोष्टी जेव्हा निष्पन्न होतील, स्पष्ट होतील, त्यानंतर आपण याच्यावर काही बोलू शकतो. तोपर्यंत आमच्याकडे तपासातून अशी कोणतीही माहिती समोर आलेली नाही.
सर, किती पथक?
याच्यात आम्ही एकूण तीन पथक पोलीस स्टेशन आणि डिव्हिजन लेवलचे आहेत. त्याचप्रमाणे क्राईम ब्रांच नवी मुंबई यांनी सुद्धा त्यांचे स्वतंत्र पथक तयार करून वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्या माहितीनुसार पाठवलेले आहेत.